India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाइन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी बी तरी बी सुखी होती प्रजा, कारण की सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. अध्यक्ष माझे वंदनीय गुरुजन तसेच माझे
मित्र
मैत्र मैत्रिणी, माझे नमस्कार. माझे नाव मनस्वी दिनेश भालेराव, इयत्ता पहिली. माझ्या शाळेचे नाव एम बी छाजेड विद्यामंदिर, नांदगाव. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज बोलणार आहे.
छत्रपती
छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजा होते.
शिवाजी.
त्याचा ज- त्याचा जन्म
सांग, बोल. एकोणावीस.
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्याच्या वडिलाचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव व आईचे नाव जिजाबाई होते. वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापण्याची प्रतिज्ञा घेतली. तेथे त्याच्या मावळ्यांच्या मदतीने पराढ्य शत्रूचा पराभव केला. दुर्दैवाने ते तेरा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. अशा माझ्या पराक्रमी राजातला माझ्या भागाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.